आणि खरी गुरुसेवा म्हणजे काही काही लोक आहे ना, गुरूंना खूप दक्षिणा देतात, गुरूंना कपडे लत्ते घेतात, गुरूंचा काही प्रचार प्रसार करतात. या ही जी सेवा आहे किंवा त्याला त्यांना आवडत्या वस्तू खाण्यासाठी देतात, ही खरी गुरूंची सेवा नाही. गुरूंची खरी सेवा आहे गुरूंच्या आज्ञेचं पालन करणं. लोक गुरूंच्या आज्ञेचं पालन करायचं नाही आणि गुरूंना सगळी सेवा करायची. आणि तसे जे गुरु आहेत तर गुरुही तसेच असतात आणि शिष्यही तसाच असतो, म्हणून ते दुकान चालत राहतं. पण खरं जे काही अध्यात्मतत्व आहे त्या अध्यात्मामध्ये या ठिकाणी अधिकारी गुरु आणि अधिकारी शिष्य हे जर असतील तर त्याला बोध होण्याला वेळ लागत नाही. म्हणून या ठिकाणी त्यांनी खरी जर आहे ना, तर जशी पतिव्रता स्त्री आहे ती पतिव्रता स्त्री कधी ठरते, जर आपल्या मालकांनी सांगितलेल्या गोष्टी जर ती ऐकल तर. आणि जर मालकांनी सांगितलेल्या काय पतीची या मता अनुसरवणी पतिव्रता अनायासे आत्महिता भेटीची गा, तसं गुरुंनी सांगितलेली जी आज्ञा आहे त्या आज्ञेचं पालन केलं पाहिजे. त्यांची केवळ बाह्य सेवा केलेली या सेवेनी फार काही मोठं होत नाही. त्यांच्या आज्ञेचं पालन, ते सांगतात तू ब्रह्म आहे आणि हा ब्रह्म आहे हे निश्चय करीत नाही आणि घ्या तुम्हाला खायला घ्या प्यायला असं म्हणणारा मनुष्य जो आहे तो या आपल्या गंतव्यस्थानापर्यंत जाऊ शकत नाही. काही लोक म्हणतात आम्हाला काही आज्ञा करा. खरी आज्ञा कोणती? खरी आज्ञा ही की तुम्ही ब्रह्मरूप आहात, तुम्ही देह नाही याचं पालन करत नाही. आणि बाहेरच्या कितीही दे जरी त्यांच्या सेवा केल्या तर त्यांनी सांगितले की मज लागी काय शरणरी गिजे ना जीवत्वेचे असे जे गुरूंना शरण गेला, देवाला शरण गेला आणि म्हणतो मी तर सुखी आहे, मी दुःखी आहे, मी मरणार आहे असं जर म्हणत असेल आणि गुरूंचा बोध काय घेतला त्यांनी तर त्याची खरी शरणागती झालीच नाही. जीवत्वेचे असे तरी धिक या बोली न लजिजे प्रज्ञा केवी. माऊली म्हणतात धिक्कार असो त्याच्या बुद्धीचा. याचा अर्थ बुद्धी जी आहे ती गुरुंनी सांगितल्याप्रमाणे केलं पाहिजे. काही लोक गुरुजींचं न ऐकता आता सांगितल्याप्रमाणे सर्व काही करतात, परंतु त्यांना बोध होताना दिसत नाही. याचं कारणच असं आहे की ह्या आज्ञेच्या विषयी स्वामी महाराजांनी उदाहरण सांगितलं त्यांचं घडलेलं की त्यांची पाठ दुखत होती पाठ दुखत होती त्यांनी एका शिष्याला सांगितलं की तू पाय तोडून दे, माझी पाठ तोडून दे. त्यांनी सांगितलं तुमचा एवढा सच्चिदानंद लीला विग्रह आणि त्याचे पाय मी तुमच्या पाठीवर मी पाय देणं शक्य नाही असं त्यांनी सांगितलं. आणि थोड्या वेळाने दुसरा मग आला तर त्याला सांगितलं की बा माझी पाठ तोडव. त्यांनी लगेच खचाखच लगेच पाय तोडवली, त्या पाठ तोडवली. मग तो शिष्य त्या गुरूंजवळ परत आला आणि त्यांनी सांगितलं की काय म्हणे मनुष्य आहे म्हणे, तुम्ही जरी बोलले तरी त्यांनी पाय कसं आपल्या पायाने गुरुजींची पाठ तोडवायचीच कशी, म्हणून म्हटले की या ठिकाणी तर त्याला काही वाटलं नाही म्हणे. तर ते म्हणे तुम्हाला तरी योग्य वाटलं का हे? ते म्हणे काही नाही, त्यांनी फक्त माझी पाठ तुडवली, पण त्याच्या आधी तू माझी जीभ तुडवली.
आज्ञा करीत होते माझ्या पाठी, तू आजी जीभ तुडवली. याचा अर्थ त्यांचं जे आज्ञेचं पालन जे आहे ते पालन करणं हे खरं कर्तव्य आहे, बाह्य सेवा नाही. म्हणून इथं ज्ञानोबाराय सांगतात की या ठिकाणी ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेशी. संतांची सेवा करावी आणि ते संतांची का सेवा करावी, ते ज्ञानाचा पुरवठा, ज्ञान हे राहण्याचं ज्ञानाचं घर म्हणजे ते संतांचं जीवन असतं, त्यांचं अंतःकरण असतं आणि त्या ते त्यांचं घर असतं. पण घरात जायचं म्हणजे उंबरठा करावा, उंबरठ्यातून जावं लागतं ना, उंबरा ओलांडल्याशिवाय घरात प्रवेश होत नाही. ते ज्ञान ज्या संतांच्या अंतःकरणात राहतं ते अंतःकरणरूपी घर आपल्याला जर काबीज करायचं असेल तर उंबरा कोणता आहे, ते तर सेवा हा दारवंठा, त्यांची काया वाचा मनाने केलेली सेवा. आणि ते स्वाधीन करी सुबटा ओळंगवणी, ओळंगवणी म्हणजे त्यांची सेवा करावी आणि सेवेने त्यांनी संतुष्ट होतील एवढीच सेवा करावी आणि जणू काही त्यांना स्वाधीन करून घ्यावं. किंवा या ठिकाणी हा जी सेवा आहे ती सेवा स्वाधीन करायची म्हणजे तेराव्या अध्यायामध्ये सांगितल्याप्रमाणे सेवा करायची. गुरु जे सांगतील, त्यांनी सांगितलं की अस्वलाच्या परी गुरुनामाचा जप करी. या ठिकाणी अस्वल जसं गुरु गुरु करत राहतं तसं आपल्या जीवनामध्ये त्या माऊलींनी तेराव्या अध्यायात हे वर्णन केलं आहे की गुरूंच्या गावाकडचा येणारा वारासुद्धा त्याला चांगला वाटतो. अशा प्रकारचं ह्या गुरूंविषयीची निष्ठा क केली असताना तनु मनु जीवे चरणाशी लागावे, अगर्वता करावे दास्य सकळ. तनु मनु जीवे, शरीरसुद्धा त्यांच्यासाठी, मनसुद्धा त्यांच्यासाठी, आपला अंतःकरण जे आहे, आपला जीवभाव जो आहे त्या सगळा जीवभाव त्यांच्या चरणाशी त्या ठिकाणी समर्पित करावा. शरीराने सेवा करावी, जरी शरीराने आपण त्याच्याजवळ राहिलो नसलो तर मनाने त्यांची सेवा करावी आणि ती प्रेमपूर्वक करावी असं सांगितलं. आणि हे करीत असताना अगर्वता करावे दास्य सकळ. आणि काही काही लोक जे म्हणतात ना की जर हां एक सगळ्या गोष्टी सांगण्यासारख्या नसतात. एक जण हां एक साधू आजारी पडले, आजारी पडल्यावर एका श्रीमंत शिष्याने त्यांची व्यवस्था केली आणि त्याच्यानंतर ते बरे झाले. तर ते बरे झाल्यावर त्यांनी असं सांगितलं की त्याच्यानंतर थोड्याच दिवसांनी चार सहा महिन्यांनी की त्यांनी मला नाव विचारू नका, तर त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं जर गुरुजी मी जर नसतो त्यावेळेला आणि जर मदत दिली नसती तर तुम्ही आता भूतकाळात गेले असते की नाही. सगळी सेवा केली परंतु अगर्वता केली नाही, त्याच्यामध्ये अभिमान राहिला. म्हणून ते करत असताना भग गुरूंचं दास्य करायचं, दास व्हायचं, पण त्याच्याविषयी आपल्याला अभिमान नाही वाटावा की गुरूंनी आपल्याला ही संधी दिली, गुरूंनी आपल्याला सेवेचं माध्यम केलं, हे ते ही त्यांचे अकारण करुणा वरुणालयता आहे असं जे जर कोणाला वाटलं तर मग अपेक्षित जे आपुले तेही सांगती पुशिले, जेणे अंतःकरण बोधले संकल्पानये. आणि असं जर केलं तर जे आपल्याला अपेक्षा आहे ते दुःख संबंध रहित सुख माझ्या जीवनात आणि या ठिकाणी मला असं तृप्तीचा ढेकर आला पाहिजे, आनंदाचे डोहे आनंद तरंग आनंदाचे अंग आनंदाची काय सांगू झाले काहीची या बाही, या त्या आनंदाच्या पोटी साठवल्या आम्हा पोटी, अशी आपली सगळ्यांची आतली मागणी आहे आणि ती मागणी पूर्ण करणारे गुरुजी आहेत. म्हणून म्हणतात की अपेक्षित जे आपले तेही सांगती, ते आपल्याला सांगतील पण पुशिले. काही लोक सेवाही करतात, काही लोक सेवा पण करतात <clears throat> याच्यामध्ये आणि सगळं करतात, पण गुरूंना कधी काही प्रश्नच विचारत नाही. म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे ना, काही लोक असे असतात की पाठाच्या अगोदर त्या गुरुच्या पार डोक्यावर बसून राहतात आणि पाठाच्या वेळेला निघून जातात. ह्याच्यामध्ये असं जरी असेल तर तेही सांगती, त्यांचं कल्याण व्हायचं, पण विचारलं तर पाहिजे ना, ऐकलं तर पाहिजे ना. श्रवण हा सर्वात महत्त्वाचं साधन आहे परमार्थाचं, पण श्रवण करत नाही. म्हणून ते म्हणतात हे आपल्याला जे अपेक्षित आहे, पण तर आपण कधी त्यांना विचारलंच नाही तर ते कशाला सांगतील. या ठिकाणी दशरथ राजाचं उदाहरण परवा खूप गोड सांगितलं शास्त्री महाराजांनी की त्या दशरथ राजाला साठ हजार वर्ष पुत्र नव्हता. तेव्हा एक दिवस त्या वशिष्ठांची पत्नी अरुंधतीने विचारलं, तुम्ही राजगुरू देवा ईश्वर अवताराचे गुरु त्या आणि आपल्या त्या दशरथ राजाचे गु गुरु आणि त्यांना साठ हजार वर्ष झालं पुत्र नाही, आणि तुम्ही त्याला पुत्र तर द्यायला पाहिजे की नाही. त्यांनी जरी मागितले म्हणून त्यांनी सांगितलं, पण त्यालाच गरज वाटत नाही तर मी कशाला देऊ. कारण दशरथ राजा कधीच त्यांना म्हटले नाही की मला संतान पाहिजे. पण तिनं जाऊन त्यांना दशरथ राजाला सांगितलं की तुम्हाला संतती नाही तर याची मला फार दया वाटते, याच्यामुळं तुम्हाला पुत्र नाही तर तुमचं जीवन अपूर्ण आहे. मग ते त्या ठिकाणी एक दिवस वशिष्ठांना सांगितलं, पुत्र ही काय पुत्रहीनस्य मे राज्यम सर्व दुःखाय कल्पते, मला हे पुत्र नसल्यामुळं मला सगळं राज्य दुःखमय वाटतं. आणि मग वशिष्ठांनी मग त्या ठिकाणी त्यांना संततीची योजना केली, अशा प्रकारचं सांगितलं जातं. तसं मनुष्य त्या गुरूंची सेवाही सगळी करत आहे, नम्र पण त्यांच्या पुढं आहे, परंतु मला मुक्ती व्हावं असं त्याला वाटतच नसलं तर गुरु काय करणार? कारण ह्या त्या ठिकाणी वाटलं पाहिजे याला, कैमी उद्धार पावेन, काही हे खंडईल कर्म, पारुशतील धर्माधर्म, कासयाने हे कळेल वर्म, मनवनी श्रम वाटत असे, अशी त्याला रात्रंदिवस चिंता पण पाहिजे. आणि गुरूंना त्यांनी म्हटलं पाहिजे काही करा पण मला ह्या संसार सागरातून माझा उद्धार करा. आणि असं जेव्हा त्या श्रोत्रिय ब्रह्मनिष्ठ श्रीगुरूंना, उदार श्रीगुरूंना असा शिष्य जेव्हा विनंती करतो तेव्हा त्याच्या उद्धाराला वेळ लागत नाही. कानावचनाची भेटी सरिसाची पै किरीटी व वस्तू होनी उठी कवणू एकजो. गुरुने त्याला सांगितलं की अरे कशाला चिंता करतो तू, हे तीन शरीर नाहीत, तीन शरीराच्या अव पलीकडं तू आहे आणि तो आत्मा तू सच्चिदानंद आहे. ऐकल्याबरोबर तो म्हणतो मी चिदानंद रूप शिवोहम शिवोहम, मी खरा आत्मा सच्चिदानंद रूप आत्मा आहे. सगळ्या संसार दुःखाची त्याची कायमची निवृत्ती होऊन जाते आणि तो परमानंदाच्या राशीवर आरूढ होतो, एवढी योग्यता त्याला येते असं भगवंतानी.